सद्भक्त होता. त्यांना आमच्यापाशी सेवेला 4-5 महिने होता आणि त्याला मामाचं दर्शन घेतलं. मी जेवण करू लागतो, प्रसाद घेऊ लागलो. तो जोरात घाई गडबड घाई गडबड माझ्याकडे आला आणि कारभारी वळखील नाव का मला? म्हणलं, तुला काय ओळखायचं बाबा, कशामुळे ओळखायचं? नाही, मी सेवेला होतो. सेवा करायला होतास ना बाबा, मग आता तू दर्शन घेतलास, प्रसाद घे. आणि प्रसाद घेणं झालं की मला येऊन बोल. मी ओळखीलंय नाही ओळखीलंय तुला मी सांगत नाही, कारण मला माहिती आहे. अरे तू सांगण्याची गरज नाही, तू ज्याची सेवा केलास तो त्याला माहिती आहे तू सेवा केलास नाही केलास, तू सांगण्याची आम्हाला गरज नाही. त्या मामापाशी तुम्ही किती भक्ती करला, किती सेवा करायला लागला हे कधी दाखवायचं नसतं मामाला. कारण किती केला किती नाही करायला लागला ते मामाच्या आपल्या अंतकरामध्ये ठेवा आणि मनापासून करत चला. त्याचा अहंकार दाखवू नका मी लई केलो म्हणून. तो मामा काय म्हणतोय माहितीये का, तू केलास म्हणजे काय माझ्यावर उपकार केलास का बाबा? तू जेवढं केलास तेवढं मी तुला दिलेलं आहे. पाठीमागं फिरून बघ तुला दिलंय का नाही म्हणतोय. म्हणून त्यासाठी कधी अहंकार मामापाशी चालत नाही. तू केलास ना तुझा मोबदला घे, रिकामा व्हा, पण परत म्हणायचं ना मी केलोय म्हणून. अरे हा बाळू धनगर एकमेव असा देव आहे ज्यांना 1 तास राबला त्याचा 1 तासाच्या जागेवर त्याच्या घरी 12 तास डोक्यावर चिंबल ठेवून पाणी भरतोय. त्या देवानं सांगितलेलं आहे, अरे ज्यानं माझ्या दरबारात 1 तास राबला त्याच्या आधी त्याच्या घरी मी 12 तास डोक्यावर चिंबल ठेवून त्याच्या घरी पाणी भरत असतोय. ज्यांना 12 तास माझ्या परपंचात राबला त्याच्यासाठी मी डोक्यावर चिंबल ठेवून 24 घंटे त्याच्या घरी पाणी भरतोय. आणि जो माझ्यासाठी 24 घंटे राबतोय त्याच्या घरामध्ये त्याच्यासाठी खरोखर त्याच्या घराला सापाचं रिंग राखून त्याच्या घराचं राखण करणारा बाळू धनगर म्हणून सांगितलेला आहे. अरे खाऊन बुडवणारा आणि लोकांना भूलतापीमध्ये टाकणारा देव मी नाही. अरे ज्यानं माझ्यासाठी केलेला मी त्याच्यासाठी दिलेलाच आहे, केलेलाच आहे म्हणतोय मामा. ह्या जगामध्ये असा कोणीच नाही की बोट करून माझ्याकडे बोलणारा आणि मला सांगणारा की मी माझ्यासाठी काय केलं मामा म्हणून. विचारण्याची धाडस नाही म्हणतो कोणामध्ये ह्या जगामध्ये. तो म्हणजे मी आहे म्हणतोय. म्हणून त्याच्यासाठी मामापाशी मी केलो हे सांगण्याची गरज अजिबात नाही. मी भक्ती करतोय, मी मामाचा पुजारी आहे, मला बाळू मामा माझ्या अंगात येतोय. अरे हे सांगायची गरज नाही बाबा, तू कशाला आम्हाला सांगतोय? अरे ज्यांना बाळूमामा सोबत आयुष्यभर मेंढ्या राखतोय त्याच्या अंगात बाळूमामा कधी येत नाही, तुमच्या आमच्या अंगात बाळूमामा येईन का? हे विचार केला पाहिजे. अहो काही लोकांचे मामा सोबत राहून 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 आयुष्य संपून गेलो, त्यांच्या अंगात बाळूमामा कधी आला नाही. आणि तुम्ही आम्ही येड्या येड्या लोकांना भोळ्या लोकांना सांगायला लागलो माझ्या अंगात बाळूमामा येतो. अरे बाळूमामा अंगात यायला का भाजीपाला आहे? अरे बाळूमामा अंगात येणारा देव नाही, अनुभव देणारा देव म्हणजे नी मामा आहे. तुमचे साकडं संकट पूर्ण करणारा देव म्हणजे नी बाळूमामा आहे. अनेक लोक म्हणतात बाळूमामा त्याच्या हात अरे खरोखर तो लई पावायला लागलाय, त्यानं जे करीन ते अरे पूर्ण व्हायला लागलाय, तो लई मोठा महाराज आहे, बाळूमामाचा भक्त आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, कारण तो माणूस पावत नाही तुम्हाला. त्यांना बाळूमामाचं नाव घेऊन तुम्हाला जो भंडारा दिलाय ना, त्या मामाला तुमचं काम करावं लागतं. त्या भंडाऱ्यामुळं तो भंडारा तुमचं काम करायला लागलेला आहे. कारण मामाची केलेली भक्ती तुमची काम करायला लागलेली आहे. कारण तुम्ही केलेली सेवा तुमचं काम करायला लागलेलं आहे. मामा तो काम तुमचं करायला लागलेला आहे. अरे कोणता माणूस तुमचं काम करायला राजी आणि कोणता माणूस तुमचं काम पूर्ण करू शकत नाही. फक्त पूर्ण करतो तो म्हणजे मामाचा भंडारा. कारण मामाचा जिथं नाव निघाला आणि जिथं मामाचा भंडारा गेला, कारण त्या मामाला ते काम पूर्ण करावं लागतं. तो म्हणजे मामा. मामानं सांगितलं, अरे माझ्या भंडाऱ्याचा मामा एवढा आहे. अरे आज जर माणूस मरायला लागलाय ना, मरायला लागलेला आहे, त्याच्या कपाळाला जर माझा भंडारा जर माझं नाव घेऊन जर लावलं, अरे तो सुद्धा 4 दिवस जगल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद माझ्या भंडाऱ्यात आहे म्हणतोय. आमच्या गावातली घटना आहे मंडळी, गरदरवाडीमधली. आमच्या गावामध्ये एक महिला, कारण तिला सगळे सोयरेदारे बघा येऊ लागले. आता ती माऊली जाते, आता माऊली जाते, तिला बाजूतून खाली ठेवलं, तिचं दूध पाणी सगळं बंद झालं. आता मरते, आज मरते का उद्या मरते म्हणून तिच्याकडे बघत होते लोक, सोयरेदारे नाते होते. मग योगायोगाने त्याने ते आरतीला आले, त्यांना सांगितलं मामाचा भंडारा घ्या, मामाचं नाव घ्या, तिच्या कपाळाला भंडारा, मुखात भंडारा टाका. ते म्हणजे कारभारी आम्हाला इथं पडतंय की काय की, आता मामाकडे बियाणं होतंय की नाही. घाबरू नका, मामावर विश्वास ठेवा. तर त्यावेळेस त्यांना भंडारा लावला आणि खरोखर ती माऊली बाळूमामाची पालखीचा कार्यक्रम समाधान झाला. तिथून मामाची पालखी आणि बनवसला आली, तरी ती माऊली मेली नाही. आणि खरोखर मामाची पालखी कुठं आली, ज्या दिवशी लेंडेगावला आल्याच्या नंतर 4 दिवसाच्या नंतर ती माऊली मेली. विचार करा, अरे हे मामा आहे, ही मामाची ताकद आहे त्या भंडाऱ्यामध्ये. मग मामा काय सांगतोय, अरे जो माणूस मरायला लागलाय त्याच्या कपाळाला माझं नाव घेऊन भांडर लावा, तो जर 4 दिवस नाही जगल्याशिवाय राहणार नाही, तो मरणार नाही म्हणतो, 4 दिवस जगन म्हणतोय वाढून. ही ताकद माझ्या भांडऱ्यात आहे म्हणतो, एक लक्षात ठेवा. म्हणून त्यासाठी बाबा ह्या भांडऱ्याची ताकद लई मोठी आहे. अरे सर्वसामान्याच्या माणसाच्या हातून जरी भांडरा दिला तर 100% मामा काम करतो. म्हणून हे तुमच्या डोक्यातलं भरम काढा की माझ्या हातून भांडरा दिला म्हणून माझ्या हातून काम झालं, म्हणून मला बाळूमामा पावला. हे तुमचा भरम आहे, ते तुमचा अहंकार आहे, ते बाजूला फेका. कारण मामाला तो मामा काम करायला लागलेला आहे. अरे तुम्ही काम करत ना, तुमच्यानं काही होत नाही, ते मात्र तुमच्यानं काही होत नाही. अरे सोंग ढोंग लोकांना दाखवत जा, कारण मामाच्या कार्यामध्ये सोंग ढोंग कधी चालत नाही, एक लक्षात ठेवा. म्हणून त्यासाठी अंधश्रद्धेला विरोध करणारा देव म्हणजे बाळू धनगर आहे. अंधश्रद्धेला विरोध करणारा म्हणजे बाळू धनगर आहे, ध्यानात ठेवायचं. कारण दुसरं नाव म्हणजे मामा आहे. म्हणून त्यासाठी त्या मामाची आराधना भक्ती नीतीमध्ये न करा. आणि आजच्या पंक्तीच्या अन्नदाते सर्व महिला मंडळ.